समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी रायगड जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धाचं आयोजन ग्रामपंचायत समोरील विठ्ठल रखुमाई मैदानात करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विभाग अध्यक्ष किशोर सुरते, अविनाश गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्पर्धेदरम्यान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमोद भिंगारकर यांचा वाढदिवस सोहळा केक कापून साजरा करण्यात आला.
आपले सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या आज त्रेचाळीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज विविध कार्यक्रमांची विचुंब्यामध्ये रेलचेल आपल्याला पाहायला मिळते.
दादा, आम्ही पण पाठीमागं होतो, लक्षात ठेवा.
आज या ठिकाणी कबड्डीचे सामने या मॅटवरचे संपन्न होत आहेत. सगळ्यात आधी प्रमोद भिंगारकर यांना त्यांच्या त्रेचाळीसाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आणखीन सत्तावन्न वाढदिवस त्यांनी जोशात जल्लोषात असे साजरे करावेत अशा त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देखील देतो.
जी मागच्या गेल्या पंधरा वर्षापासून विचुंब्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि नेहमीच त्यांचा वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने इथं विचुंब्यामध्ये साजरा होत असतो. मग गेल्या वर्षी आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर वृद्धांना फळं वाटप असेल, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शालेय साहित्य असेल, असं नेहमीच प्रमोदजींचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा विचुंब्या आणि देवद उसारली या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो आहे. मग जेणेकरून लोकांना चांगल्या पद्धतीचं आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी आपलं उपभोग झाला पाहिजे, नाहीतर काहीतरी समाजाला आपण देणं करतो, त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या कबड्डी स्पर्धा या विचुंब्यामध्ये प्रथमतःच सरपंचाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमोदजींच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कारण क्रिकेटच्या स्पर्धा पनवेलमध्ये बहुतेक होतच असतात, पण कबड्डीला चांगला स्कोप भेटावा म्हणून सरपंचांनी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न हा विचुंब्या या ठिकाणी केलेला आहे. आणि सरपंचाचा मानस आहे का विचुंब्यामधून सुद्धा एक रायगड जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीची महिलांची टीम या ठिकाणी तयार करण्याचा मानस आहे.
दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी विचुंबे आमच्या कमिटीची एक मिटिंग झाली, तेव्हा आमचं ठरलं की आपण यावर्षी कबड्डी स्पर्धाचं आयोजन करूया. कशा प्रकारे करायच्या, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, मग आम्ही जिल्हास्तरीय करायचे करायचं ठरलं आणि आज निमित्त माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठरलं म्हणून चार एप्रिल रोजी आपण या स्पर्धा इथं आज घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सोळा संघ सहभागी आहेत पुरुषांचे आणि दोन महिलांचे संघ संघ आहेत. एकूण अठरा संघ आज लढत करणार आहेत. नागरिकांना सर्वांना धन्यवादच देईन मी, कारण इथं राहणारे विचुंबे, उसरली, देवत हे सर्व नागरिक आमच्यासोबत असतात, नेहमी आम्हाला खूप प्रेम देतात. सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन. आज त्या माझ्या अशा कार्यक्रमात सोहळ्यात सहभागी झाले आहेत, त्याच्यामुळे इथं उपस्थित सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन.